नमस्कार मित्रांनो, मी अलिबागकर यूट्यूब चॅनल मित्रांनो आपला स्वागत आहे. मित्रांनो, आज आपल्या तल्यामध्ये या छोट्या तल्यामध्ये रोहू कटला सोडायचा आहे. बघा, हा पाटी दिसते माझ्या, या तल्यामधून काढून या छोट्या तल्यामध्ये टाकायचा आहे. तर बघू आपण किती भेटतात. पण लाल पाग घेतला आज, 3 किलोचा पाग आहे. बघूया पागात किती भेटतात, तर दाखवतो तुम्हाला. चला. एक नंबर पाग पडलाय. पागाला पण ठिपक्या एक नंबर देतात कडक. पण एक नंबर खाते. रोहू कटला टाकला मित्रांनो. आता बघू आपण काय भेटतंय. पागाला तर ठिपकी येते. बघा, हायते बघा पाग मित्रांनो, काला कटला, पापलेट, पाग बस पागच भरला मित्रांनो. एक नंबर पागच बघा काय झालाय, एकदम साईज कडक.
एक नंबर मित्रांनो बघा. कटला आले बघा काय. तर हाय ना काम एकदम 50. काला कटला बघा मित्रांनो काय तिलापिया. आपण टाकल्या रुहूला, रुहू पण आपल्याला आल्यात 50 आल्यात. काला कटल्याची साईज बघा काय बिग साईज मित्रांनो, काय कडक साईज बघा. अख्खा टाकून घेऊया. पापलेट बघा, कडक साईजचा पापलेट मित्रांनो. हे काम एकदम 50 मित्रांनो बघा. रुहू बघ, या रुहू मित्रांनो या सोडण्यासाठी अखा या अखत टाकून घेतो. आणि किती आल्यात बघा, पागच भरला, एकच पाग टाकला मित्रांनो. किती रुहू कटला आले बघा. एकदम जबरदस्त मित्रांनो, पहिलाच पाग टाकला आपण. तर सगळं हे पाण्यावर येतात. साईज पण एकदम कडक आहे मित्रांनो. काळाची धांदल झाली बघा, थोडं भारी आलं. कटले आपण नाही, रुहूच काढला फक्त पकडू याच्यात टाकण्यासाठी. पापलेट तर विक्रीसाठी मित्रांनो घेऊ. काढून झाल्यावर मित्रांनो दाखवतो बघा रुहू कटला किती मिळाला आहे. मित्रांनो बघा, सगळे लवकर घे. साईज पण बघा एकदम कडक मित्रांनो. साईज 2-3 पाहिजे तुला. तर बघा कसली साईज आहे. श्राव्याने पकडली बघा मित्रांनो, एक नंबर. हे दाखव विचार कसा वाटतंय, छान छान वाटतंय का विचार? छान आहे का विचार? हा डोया आहे त्याला, या त्याच्यात टाक. मित्रांनो बघा एक के पागात मित्रांनो 50 प्लस जास्त असतील मित्रांनो. पापलेट कटला बघा मित्रांनो, कसला कटला आहे. पापलेटची साईज बघा, एक एक 3 पापलेट आले पण काम 50. सोडूया आपण. मित्रांनो बघा आता कसं जातो, अलगद सोडायचं मित्रांनो.
तर मस्त गेलं. एक नंबर मित्रांनो गेलं. आणि हे बघा पापलेट. कटला बघा, कटले साईज बघा मित्रांनो काय, एक नंबर. कटला आणि पापलेट बघा, एक साईज मित्रांनो, एक नंबर आहे ना काम 50. कडक साईज मित्रांनो, एक नंबर. चल. दुसऱ्या पागात बघू मित्रांनो. पाग पण गुत्ते जाम. पाग हा एकदम हलका मित्रांनो, 3 किलोचा फक्त पाग. बघू चला. एक नंबर पाग पडला आहे. जबरदस्त पाग पडलाय. तर बघूया. पागाला फिशी पण मस्त बघतोय. त्यामुळे काहीतरी मोठाच पडला आहे. आणि एक नंबर. काय रोज बघा नाही काम. मित्रांनो, एक नंबर पापलेट. रोहू पण आल्यात, थोडं कमी आल्या मगाशीपेक्षा. एक नंबर साईज पण मस्त मिळाला आता, एकदम भारी आहे. चला बघूया. मित्रांनो, आल्यात 15-20 आल्यात, काढून घेऊया आपण. साईज पण मस्त मित्रांनो, हे बघा, सोडण्यासारखी साईज. मोजून दाखवतो तुम्हाला. बघा, तीन झाल्या, चार, एकदम जबरदस्त साईज मित्रांनो. एक पापलेट हा बघा, पापलेटची मस्त साईज आहे.
पाच घेतले बघा. सहा. साईज पण मस्त मित्रांनो, एकदम कडक मिळाली मित्रांनो. आता त्या घाबरल्या. सात बघा, एक नंबर. तर आठ आल्या आणि दोन आपल्याला कटले आले, काले कटले. तिलापिया साईज पण मस्त आहे कटल्याची पण बघा, जबरदस्त साईज. छोटा सोडण्यासाठी मित्रांनो. बघा आता पाच आता आला मित्रांनो, कमी आला, एकच पापलेट आला आपल्याला. काला कटला बघा. पापलेट बघा मित्रांनो, काय दिसतो एकदम कलरफुल, काय कलर आहे त्याला बघा. त्याला सोडून घेऊया आपण. प्रभू मित्रांनो सोडतोय. कशा जातात बघा मित्रांनो, एकदम मस्त भारी गेल्या मित्रांनो. आपण आता 60-70 तर रुया आपल्या पडल्या पा या छोट्या तल्यामध्ये मित्रांनो, 60-70 रुया पडल्यात. मित्रांनो, आज पाग मासेमारी कशी वाटली तुम्हाला कमेंट करून सांगा. चला, जय आगरी कोली.